हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ मी खरं तर काल टाकायला पाहिजे होता, कारण हा परवा दिवशीचा व्हिडिओ आहे, 2 दिवसाचा. कारण मी कम्युनिटी टाकली होती की घरी छोटासा कार्यक्रम आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ आला नाही. तर तो हाच कार्यक्रम होता, परड्या भरायचा कार्यक्रम होता. म्हणजेच 5 सवासणी वगैरे जेवू घालायच्या असतात परड्या भरून. तर त्याच मी श्रावण महिन्यात घालत असते प्रत्येक वेळेस. त्यामुळे आता श्रावण महिना संपत यायला लागला आहे. म्हणलं आज घालू उद्या घालू म्हणत म्हणत मला बराच टाईम झाला, घातले नाही. 2 दिवस आपला श्रावण राहिला होता म्हणून कालच्या शुक्रवारी घातल्या होत्या. पण हा व्हिडिओ थोडा उशिरा आला, कारण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला रात्री 10 वाजता फोन आला होता की ब्लाऊजचा व्हिडिओ टाका म्हणून. आमच्या बहिणीच्या शेजारला आहे, त्यांनी नवीन मिशन घेतली, त्यासाठी त्यांना ब्लाऊजचं माप काढायचं होतं बघून माझं. तर त्यांच्यासाठी मी कालचं माप टाकलं होतं, तर त्या माझ्या व्हिडिओची वाट बघत होत्या, त्यामुळे माझा व्हिडिओ हा आला नाही, त्यासाठी सॉरी. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, मगाशीच तुम्हाला म्हणलं मी. आणि परड्या भरायचं म्हणल्यावर आमच्या इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो शक्यतो. भरपूर वेळेस तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक मी दाखवलेला आहे, त्यामुळे आजचा काही स्वयंपाक मी जास्त दाखवलेला नाही, थोडासाच दाखवला आहे. पण 2-4 वेळेस ना माझी डाळ शिजत नव्हती, मला खूप त्रास झाला पुरण शिजवताना. त्यामुळे म्हणले की आज थोडं पाणी उकळून घेऊ, तर मग तुम्हाला पण थोडासा फायदा होईल. पाणी आपण उकळून घेतलं ना तर डाळ लवकर शिजते. तर मी पाणी वगैरे उकळून घेतलं, त्यात डाळ टाकली, तुम्ही तर पाहिलं मगाशी. तर आता इथं भज्याचं पीठ तिंबायला चालू आहे. आपल्या पोळ्याचं पीठ तिंबून घेतलं आणि लगेचच आता भज्याचं पीठ चालू आहे. म्हणजे डाळ शिजते तोपर्यंत पीठं जर आपण मळून घेतले तर भिजतात तोपर्यंत आणि आपल्या पोळ्या पण छान होतात त्यासाठी. तर इथे बघा मी पिठं मळायले तोपर्यंत माझं डाळ शिजून पण झाली. कुकरमध्ये लावली होती मी, एकदम फास्टमध्ये डाळ शिजली. आणि डाळ शिजतानामध्ये थोडंसं तूप, तेल, तूप, आपलं काय म्हणतात त्याला, थोडंसं हळद, हां बास हळद आणि तूप दोनच टाकलं होतं, कारण तुपाने एकदम मऊपणा येतो डाळीला आणि लवकर डाळ शिजते, त्यासाठी तूप टाकलं होतं मी. कोण कोण तूप नसलं तर तेल टाकलं तरी चालतं. तर आपलं झालं आहे सगळं. डाळ पण मी एकदम बारीक आधी पळीनं करून घेतली. कोण कोण काय करतं, तशीच पुरण आधी वाटून घेतात आणि नंतर पुन्हा साखर टाकतात. तर तसं मी पण एकदा केलं होतं, पण ते माझ्याकडून थोडंसं पातळ झालं म्हणून मी आता तो कुटाणा नाही करत. मला हेच सोपं वाटतं असंच, त्यामुळे मी डाळीतच डायरेक्ट साखर टाकून घेतली आणि त्यात पण अजून वरून तूप टाकलं. आणि आपलं जे विलायची पावडर आणि जायफळ एकदाच मी वाटून ठेवत असते डब्यात घालून, तर त्याचाच पावडर टाकले मी चमच्याभर. त्यानं आपल्या पोळ्या एकदम छान लागतात पण आणि स्वादिष्ट पण होतात पोळ्या. त्यासाठी डाळ शिजवतो, डाळी म्हणजे जेव्हा आपण साखर टाकतो तेव्हा आपण तूप टाकायचं, तर पोळीची चव जरा वेगळीच लागते. तर असं आता माझं इकडं डाळीचं काम चालू आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर माझं तळण तळायला चालू आहे. चंकुऱ्याचे पानं दिले होते ह्या शेजारच्या ताईने एका, तर ते चंकुऱ्याचे पानं पण करायला चालू आहेत. तर आमच्याकडे शक्यतो असंच तुळसाचं चंकुऱ्याचे पानं लावतात आम्ही. उकडून पण एकदा मी तुम्हाला दाखवले होते, पण उकडून मी सहसा कधी करत नाही, असंच करतो प्रत्येक वेळेस. उकडून मी आमच्या त्या छोट्या बहिणीच्या इकडे गेले होते तेव्हा तिच्या घरी लावले होते, तिथले बघितले होते, तेव्हापासून मी एकदा दोनदा केले होते फक्त, पण सहसा नाही करत तसे उकडून. हेच छान वाटतात. तर माझे आळूचे पानं वगैरे लावून झालेत, तर आता चालू आहेत भजे काढायला. एका गॅसवर डाळीला कसं जरा उशीर लागतो, कारण डाळीला घट्टपणा यावा लागतो, तर आपलं पुरण छान होतं, नाहीतर मग नाही होत. पातळ जर झालं तर आपल्या पोळ्या पण व्यवस्थित येत नाहीत. त्यासाठी जास्त पण घट्ट पुरण होऊ द्यायचं नाही, जरा मध्यमच पुरण असलं तरी चालतं. तर आता माझे पापड वगैरे सगळं तळायला चालू आहे. मी थोडासा स्वयंपाक जेव्हा तुम्हाला दाखवलं आहे, जास्त नाही दाखवला. आणि पुरणसुद्धा आपण गरम गरम जर वाटलं ना तर लवकर वाटतं. तर माझं पुरण 10 ते 15 मिनटात किलो, एक 1.25 किलो पुरण घातलं होतं मी आज. तर पुरण पण वाटून झालं लगे लगे. आणि आता इथं आमटीला फोडणी टाकताना काही मी दाखवलं नाही, कारण व्हिडिओ बराच मोठा झाला असताना बरेच वेळेस मी पुरणपोळी स्वयंपाक शेअर केला, त्यासाठी मी जास्त काही दाखवलं नाही. पुरणपोळीचा स्वयंपाकाचं फक्त महत्त्वाचं होतं दाखवायचं, कारण सहसा म्हणजे बऱ्याच बायकांना अजून पण पोळ्या जमत नाहीत. तसं तर आता स्वयंपाकामध्ये कोणीच म्हणजे अडाणी राहिलेलं नाही, प्रत्येकाला स्वयंपाक येतोच, येत नाही असं नाही, पण पोळ्या जरा थोड्याशा पोळ्या टेन्शनचं काम असतं, पोळ्या सहसा जमत नाहीत बऱ्याच जणाला. आणि शक्यतो नवीन लग्न झालेल्या मुलींना पण नाही जमत. तर कालच शिवानीची एक मैत्रीण आली होती, मुस्लिमची होती ती, तर ती म्हणली की मला पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक येतो, फक्त पोळ्या जमत नाहीत. तर तिला मी ही ट्रिक सांगितली अशी की म्हणलं एक पुरणाचा गोळा मोठा करायचा आणि त्याच्या निम्म्यानं गव्हाच्या पिठाचा गोळा करायचा. एकतर पोळ्या पण आपल्या फास्ट होतात आणि लहान मोठ्या पण पोळ्या होत नाहीत, एक लेवल पोळ्या होतात. असं जर आपण हे केलं तर आपल्याला जर हा उंडा जास्त मोठा वाटायला पुरणाचा तर थोडंसं पुरण काढलं तरी चालतं. पण पोळ्या इतक्या फास्ट होतात ना आपल्या की तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा करून बघा की किती फास्ट पोळ्या होतात. कमीत कमी 10 ते 15 मिनटं तर आपले आरामशीर वाचतात, एवढ्या फास्ट पोळ्या होतात. तर मी अगोदर पूर्ण गोळे बनवून घेतले होते आणि शिवानीने पण एकदा नवीनच पहिल्यांदा स्वयंपाक केला होता पुरणपोळीचा, तिनं कधीच केला नव्हता आणि मी तिला कधी करायला पण लावला नव्हता, पण एकदा तिला करायला लावला होता. मी म्हणलं स्वतःचे स्वतः करून बघ तुला जमतं का, तर ती पण म्हणली की सगळा स्वयंपाक येतो पण मला पुरणपोळीचा स्वयंपाक येत नाही. तर तिला पण मी हीच ट्रिक सांगितली होती की असे असे गोळे बनव आणि त्याच्या निम्म्यानं आपल्या गव्हाच्या पिठाचे गोळे बनव म्हणून. तर तिनंसुद्धा माझ्यापेक्षा छान पोळ्या केल्या होत्या, पहिल्यांदा केली होती तरीसुद्धा. तर आता तिलासुद्धा पुरणपोळीचा स्वयंपाकाचं काहीच वाटत नाही, तिच्या पण पोळ्या खूप म्हणजे खूप छान होतात. तर इथे बघा किती छान पोळ्या झाल्यात माझ्या. मी शक्यतो किलो 1.5 किलोचं जरी पुरण असलं तर बाहेरच्या एका पण बाईला स्वयंपाकाला बोलवत नाही.
कारण आता सवय झाली सारखंच पुरण असतं त्यासाठी. इथं खेडेगावात कसं असतं, थोडा पण जरा जास्तीचा स्वयंपाक असला ना तर बायका ऐकून एकीला बोलवतात स्वयंपाक करायला, पण मी नाही बोलवत कधी. हां, शक्यतो 3-4 किलोचं जर पुरण असलं असं जास्तीचं तर बोलवावंच लागतं, कारण एखादी मदतीला लागतेच, लागत नाही असं नाही. पण माझ्या मदतीला पोरी असतात त्यामुळे मला गरज पडत नाही कोणाला बोलवायची. तर असो आता तरी पण मी 1.25 किलोचं पुरण घातलं होतं, कारण आमटीला वगैरे डाळ लागते त्यासाठी जास्तीचंच घातलं होतं. तर बघा आपल्या पोळ्या किती छान होत आहेत, एकदम असं कापसासारख्या पोळ्या, एकदम लुसलुसीत अशा पोळ्या व्हायला लागल्यात आपल्या. की अशा जर पोळ्या बघितल्या ना तर न खाणारासुद्धा माणूस पोळ्या खातं आरामात. त्यासाठी तुम्ही अशा पोळ्या एकदा करून बघा आणि नक्की मला सांगा की तुमच्या पोळ्या किती फास्ट झाल्या, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल असं मला तर वाटतंय. इथं तर बघा आपली पानपुरीच वाटायली दुसरी, पानपुरीसारखीच इथं पोळी फुगली. त्यासाठी म्हणलं की थोडंसं शूट करू आणि तुम्हाला पण दाखवू, कारण असं जर पोळ्या बघितल्या तर आपल्याला वाटतं हां आपण पण करून बघायला पाहिजे. त्यासाठी म्हणलं की शेअर करू पोळ्या तरी, बाकी काय नाही की शेअर केलं तर चालतं. कारण आता सहसा स्वयंपाकामध्ये कोणीच अडाणी राहिलेलं नाही, प्रत्येकाला स्वयंपाक येतो येत नाही असं नाही. पण ही नवीन मुलींसाठी आहे की ज्यांना पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक येत नाही त्यांच्यासाठी ट्रिक आहे ही. मलासुद्धा काहीच येत नव्हतं जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा काही म्हणजे काहीच येत नव्हतं, मला चपातीसुद्धा लाटायला येत नव्हती. तर आमच्या घरच्यांना वाटायचं की नवऱ्याला खाऊ घालते का उपाशी ठेवते काय माहिती, असं वाटायचं आमच्या घरच्यांनासुद्धा. म्हणजे मला स्वयंपाक येत नव्हता त्यासाठी. आणि आम्ही लग्न झाल्यावर लवकरच सेपरेट राहिलो होतो, त्यामुळे प्रत्येकाला वाटायचं ही नवऱ्याला उपाशीच ठेवते असं वाटायचं, पण तसं नसतं. हळूहळू माणूस शिकत असतं, कोणालाच अगोदर स्वयंपाक येत नसतो, माणूस शिकत असतं हळूहळू. तर असो माणसाचा गैरसमज आहे की याला काहीच जमत नाही म्हणून, पण काळ राहत नसतो, काळ बदलत असतो प्रत्येकाचा. तर असो आता इथं माझ्या परड्या वगैरे भरायला चालू आहेत. तुम्हाला परड्या पण भरताना मी दाखवलेला आहेच ह्या अगोदर, पण तरी म्हणलं चला शेअर करू थोडंसं, कशा करायच्या काय म्हणजे कशा भरायच्या काय भरायच्या, तर थोडंसं शेअर करू त्यासाठी. तरी बरंच शेअर केलेलं आहे थोडंसं म्हणता म्हणता म्हणलं आता नको व्हिडिओ त्यातला डिलीट करायचा. जेव्हा आपण येडेश्वरी देवीला जातो ना, वर्षातून एकदा तरी जावंच लागतं येडाईला. जाऊ नाही असं नाही, ज्यांना परडी आहे त्यांना जावंच लागतं, पण मी तर सारखंच जाते, पण सारखं काय परड्या भरत नाही. वर्षातून 2-3 वेळेस तरी भरावं लागतात परडा, पण बायका जेवायला नाही सांगत, वर्षातून एकदा फक्त सांगत असते बायका जेवायला. ती एकदा तरी वर्षातून जेवायला घालावंच लागतं बायका, त्यासाठी सवासणी. तर इथं बघा परडीतसुद्धा मी एक एक पोळ्या आणि वरी एक छोटी छोटी निवदं असे दोन दोन केलेत. एक पोळी कधी घालायची नाही, कारण आपण ताटात वाढताना सुद्धा दोन पोळ्या वाढत असतो प्रत्येकाला जेव्हा आपण ताटात वाढतो तेव्हा. तर परडीला सुद्धा ना एक आणि एक छोटी पोळी असं करायचं आणि परडीत घालायचं, नैवेद्य वगैरे सगळं भरून. तर इथं माझ्या परड्या वगैरे भरून चाललं आहे. पहिल्यांदा हळदी कुंकू लावलं.
खंडेरायाचा येळकोट.
त्याच्या आड अडकायच्या नाही.
सांगू नको, मला दिवशी कलोळात भिजून आणल्या होत्या, वल्ल्या होत्या.
त्या असू द्या.
तसंच राहिल्या हो.
अडकू द्या, पण ती बसायचं आणि त्याच्या आड.
त्यात नाही अडकवत मी कधी, ह्यातच असत परडीत.
तुकडा काढते.
खंडोबाचा येळकोट, येळकोट घे.
इथं देवीचा उदो उदो पण करून झाला आहे आणि आरती पण झाली आहे. आरती काय तुमच्यासोबत शेअर केली नाही. तर आपला खंडोबा कुलदैवत आहे, त्यामुळे खंडोबाचं पण नाव घ्यावंच लागतं जेव्हा आपण परड्या भरतात तेव्हा. तर असो आता. तर आता इथं पण अजून पोत वगैरे चालू आहेत. तर इथं पोत वगैरे पाजळायला चालू आहेत. पोतावर थोडंसं तेल टाकायचं आणि पोत पाजळून घ्यायचं. आणि पोत जेव्हा आपण पाजायला चाल तेव्हासुद्धा देवीचा गजर करावा लागतो. आई राजा उदय उदय असं खंडोबाचा येळकोट, येळकोट हे सगळं सगळ्या देवाचे नावं घ्यावे लागतात आणि पोतानं ओवाळावं लागतं. पोताचा मानच असतो. पोत असल्याच्या नंतर तो थोडंसं तेल टाकून आपल्याला पाजळावंच लागत असतो प्रत्येकाला. तर इथला मी आवाज कट केलेला आहे.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. आपल्या व्हिडिओला स्टार्ट झालेली आहे सकाळपासूनच. आज 6 वाजल्यापासूनच व्हिडिओला सुरुवात केली होती मी, कारण आज स्वयंपाक लवकर करायचा होता. तुम्हाला तर माहितीच आहे की काय कार्यक्रम होता काय नाही. तर परड्या भरायचा कार्यक्रम होता. ह्या परड्या ज्या आहेत ना ते जेव्हा येडेश्वरी देवीची यात्रा असते तेव्हा यात्रेच्या नंतर रिटर्न आल्याच्या नंतर परड्या जीव घालाव्या लागतात. पण ह्यावेळेस मी घातल्या नव्हत्या. म्हणलं घालू घालू म्हणत म्हणजे श्रावण आला. म्हणलं जाऊ द्या आता श्रावणात घालू. श्रावण पण संपत यायला लागलं तरी मी अजून घातले नव्हते. म्हणलं 2 दिवस फक्त श्रावण राहिले तर आता घालून टाकू त्यासाठी. तर परड्या भरलेला मी व्हिडिओ ह्या आधी पण टाकलं आहे, एकदा का दोनदा काहीतरी टाकलेला आहे. तर आणि कसं आता आपण व्हिडिओ करताय म्हणल्यावर प्रत्येकाचं शूट आपण घेतोच, कारण त्याशिवाय मन पण लागत नाही आणि म्हणजे शूट केल्याशिवाय राहत पण नाही, करावंच वाटतं. डबल व्हिडिओ गेला तरी पण करावंच वाटतं, कारण आता सवय लागलेली असते त्यासाठी. शिवानी होती शूट करायला, तिनं नसली असते मी काय केला नसता शूट कालचा व्हिडिओ. पण जाऊ द्या म्हणलं, थोडा थोडासाच घेतला आहे मी. पुरणपोळीचा स्वयंपाक पण खूप वेळ दाखवला, कारण आमच्या इकडं प्रत्येक कार्यक्रमाला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. साधा स्वयंपाक सहसा कोणी करत नाही. गुरुचरित्राच्या पारायणाला फक्त मी साधा स्वयंपाक केला होता, कारण मला माहिती होतं की बरेच वेळेस सारखं पुरण होते, सारखं पुरण होते, मग सारखं पण खाऊन कंटाळा येतो. आणि पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केल्यावर नेमानं पुरणच घालावं लागतं. पण मला 2 दिवसांना लगेच ह्या परड्याला जीव घालायच्या होत्या, त्यासाठी मी तेव्हा पुरण घातलं नव्हतं तेव्हा गुरुचरित्राच्या पारायणाच्या टायमाला, म्हणून आज घातलं होतं. तर 10 वाजेपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता, पण 7 परड्या मी सांगितल्या होत्या, तरी पण त्यातली एक पण बाई जेवायला आली नाही. फक्त 2 बायका जेवायला आल्या होत्या, ती पण संध्याकाळीच आल्या होत्या. एवढा लवकर स्वयंपाक उरकून सुद्धा बायकांना शेवटी शिळंच खाऊ घालावं लागलं, म्हणजे सकाळचा स्वयंपाक संध्याकाळी खाऊ घालावं लागलं, कारण बायका एवढ्या लवकर उरकून सुद्धा आल्या नाहीत.
कारण खेडेगावामध्ये कसं असतं, प्रत्येक बायका कामाला जातात रानामध्ये, त्यांना वाटतं ह्यांच्या जेवणासाठी आम्ही घरी बसावं, कारण त्यांचं पण बरोबरच आहे. जेवणासाठी कोणी घरी बसत नाही. विचार करणारे एखादे असतात की बाबा परडी कुंकू आले, आपण कसं जायचं कामाला, असं तसं, पण प्रत्येकाचं नसतं भागत, कामाला जावंच लागतं. पण असं आता आपल्याला घालायचं भाग आहे, घालावंच लागतं. कोण येऊ अगर नाही येऊ, देवाच्या नावानं आपल्याला करावंच लागतं. तर त्यातल्या 5 जणींनी ताटं वाढून नेले प्रत्येकाने, आम्हाला घरी जेवायचं नको म्हणून. आणि दोघी फक्त जेवायला आल्या होत्या. मला जाऊ द्या, देवीची इच्छा होती तसे झाले, तिची इच्छा होती 2 बायका आल्या बस झालं. आणि प्रत्येकाला ताटं वाढून दिले, म्हणलं जाऊ द्या आता. तर माझा आजचा दिवस असा गेला होता. तर तुम्हाला कसा वाटला, काय वाटला? आणि जेव्हा आपल्याला परडी असते ना, येडेश्वरी देवीची म्हणा, तुळजापूरच्या देवीची म्हणा, कोणत्या पण देवीची असो, वर्षातून एकदा तरी आपल्याला त्यांना जीव घालावा लागतं. कारण आपल्याला जशी भूक लागते तशी देवांना पण भूक लागत असते. वर्षातून एकदा तरी त्यांना जीव घालावा लागतं, तरच आपलं पण घर समाधान राहतं. त्यांना जर आपण उपाशी ठेवलं तर आपल्या पण घरामध्ये रखरखे सुटायला सुरुवात होते, म्हणजेच नकारात्मकता शक्ती आली वाटतं असं घरामध्ये आपल्याला. त्यामुळे वर्षातून एकदा तरी जीव घालावा लागतं. माझ्याकडून ह्यावेळेस बराच उशीर झाला आहे आता. तसं तर नियमानं तिकडून यात्रेहून आल्याच्या नंतर घालावं लागतं, पण वर्षाला मी श्रावणात घालत असते, त्यामुळे श्रावणातच घातली ह्यावेळेस पण. पण आमची आई म्हणते की नाही, जेव्हा आपण देऊन आलो ना तेव्हाच घालायचे, नंतर नाही घालायचे. तर असो आता मी पुढच्या वर्षी तसेच करेन. आता घातलं आहे श्रावणात, घातलेलं पण चांगलंच असतं, त्यामुळे घातलेत मी आता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा काल व्हिडिओ आला नाही त्याचं कारण हेच होतं, येडाईच्या परड्या होत्या घालायच्या. आणि पूर्णाचा स्वयंपाकाचा तुम्हाला तर माहितीच आहे किती कुटाणा असतो स्वयंपाकाचा, किती बी जरी लवकर उरकलं तरी बाकीचे कामं राहतात तसेच.